सोडा नाही तिला. तनू तनू जागी हो. तनू काय काय हा, हा, हा. कुठे गेली ती? कुठे गेली? स्वप्नात पण मला सोडत नाही ती. हे समोर आहे, तू त्याला सांगत नाहीयेस, तू तुझं स्वतःच.
No, I am not okay.
Action.
No no I am not okay. स्वप्नात पण ती कानाखाली मारताना दिसतीये मला.
आता हे लुक एक दोन नाही आहेत, ते वायबल समोर आहेत. हा हा हे
स्वप्नात पण ती कानाखाली मारताना दिसतीये मला.
बोलत राहा, बोलत राहा.
अच्छा, तनया काय
हा, how dare you, सोडा ना मी तुला, सोडा ना मी तुला, हे चालू आहे.
ओके, ठीक आहे. मला वाटलं घेणार आहे.
यार तू झोपेतच, हा ते झोपेतच अजून ती.
I ती झोपेत आहे, अशी खालीच आहे. नाही नाही, खालीच असेल.
नाही, उठ उठ म्हणाले ते मला.
कुठे
कुठे आहे ती?
ती? तिच्या रूम मध्ये असणार ना. Are you okay?
No Akhil, I am not okay. मला तर ती, अच्छा.
तुला कळलं की आता नाही येते, मी स्वप्न बघत होते. नो, आता सेल्फमध्ये राहा समोर.
No Akhil, I am not okay. स्वप्नात स्वप्नात पण ती मला कानाखाली मारताना दिसतीये.
आता हे त्याला सांगतेस ना,
अशक्य आहे. नाही, तुझ्याकडनं काही अपेक्षा करणं चुकीचं आहे.
अरे
तुला तुला काही माझी पर्वाच नाही आहे.
तुला तर माझी काही पर्वाच नाहीये ना.
ऑन यार, ऑन यार, are you serious right now?
सिरियसली
Tanu यार, माझ्या डोक्यावरती ना ऑलरेडी खूप टेन्शन आहे. किती प्रेशरमध्ये मी माहितीये का तुला? आखी कंपनी रन करायची आहे मला. सतत काम करतो यार मी. उद्या पण मीटिंग लाईन अप आहे त्यात. उद्या नाही यार, म्हणजे बघ, मला आता वाद घालायचा नाही. I need some rest.
आणि गो
राग पण जा खाली. हां, त्याला चान्सच देऊ नको बोलायला. आता वैतागलीस, फोन बघितला स्वतःचा, हा बाजूलाच.
बाजूला.
रोल रोलिंग. तुला चेहऱ्यावर दिसतंय disturbance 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 and action.
How dare you! सोडणार नाही मी तुला, सोडणार नाहीये, सोडणार नाहीये मी तुला.
Tanu, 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 काय होतंय तनू?
मुद्दाम करते ना. कुठे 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 ती? हा, ती vasundhara.
कोण?
vasundhara कुठे? अखिल, vasundhara कुठे?
अगं vasundhara वहिनी रूम मध्ये असणार तिच्या. तू काय, are you okay?
I am not okay. मला स्वप्नात पण ती कानाखाली मारताना दिसतेय माझ्या.
यार तनू यार, अजून किती दिवस तू ह्या, सॉरी, काय,
Action. किती त्याचा विचार बसणार.
रेडी रेडी.
Rolling and action.
यार, तू अजून किती दिवस याचा विचार करणार आहेस? सोडून दे ना आता. झालाय आता, तर संपला विषय.
सोडून दे अखिल, काहीतरी कर.
मी काय करणार याच्यामध्ये तनू? हे बघ, जे काही आहे तुमच्यात आहे. तू त्या दिवशी नशेत वाटेल ते बोललीस तिला, म्हणून तिने मारले तुला. तर मी काय करू शकणार याच्यात?
अखिल, तू अशक्य आहेस, खरंच अशक्य आहेस. नाही, तुला ना माझी पर्वाच नाहीये. मला कळायला हवं होतं ना.
कमॉन यार, are you serious right now? यार तनू, मला ऑलरेडी खूप टेन्शन आहे यार. तुला माहिती आहे का मी आता किती प्रेशरमध्ये? कंपनी चालवतोय मी, सतत काम करतोय यार.
उद्या पण मीटिंग लाईन अप आहे. रोलिंग.
हा रेडी
उद्या पण मीटिंग लाईन अप आहे. जाऊ दे मला आता, पण वाद नाही घालायचं, मी झोपतो.
रेडी.
ॲक्शन.
कमॉन यार, are you serious right now? Tanu यार, तुला माहिती आहे का मी आता किती प्रेशरमध्ये यार, सतत काम करतोय मी, एक कंपनी रन करतोय, उद्या पण मीटिंग साईन अप आहेत. जाऊ दे यार, मला ना मला आता या विषयावरती बोलायचं नाही, मला वादच नको आहे, मला झोपायचं आहे. I need some rest. पण झोप.
अखिल,
Good night.
हाँ, इसका ओ एस ओ एस और एक स्टार्टिंग का एक सोलो जाएगा टायटल.
अरे निघून जाते ते
बॉडी ठेवू ना पहिल्यापासनं.
तेव्हा डोळे बंद आहेत ना तुझे?
हो हो बंद आहे, पण जेस्चर बॉडी अशीच ना.
गेस्चर, हा बॉडी लँग्वेज हां, आता अखिल खाली जर ती उठून मग तू वरती.
How dare you पासनं ना सर?
हां, करेक्ट. रोल कॅमेरा
रोलिंग.
मध्ये असणार ना. अरे okay?
I am not okay. मला स्वप्नात पण ती कानाखाली मारताना दिसतीये.
अरे यार तनू, तू अजून किती दिवस या विषयामध्ये अडकणार आहेस? झालं ना आता ते, सोड ना.
अखिल, हे तू सोडून देऊ शकतो, पण मी कधीच नाही सोडू शकत.
हाँ, थोड़ा बैलेंस पीछे रखो, संपलाय.
नाही, तुझ्यासाठी संपला असेल, संपला विषय घेऊ दे.
संपला विषय, संपला विषय. सो रेडी रेडी ओके.
अँड ॲक्शन.
जाऊ दे ना आता, संपलाय तो विषय.
अखिल, हा विषय तुझ्यासाठी संपला असेल, पण माझ्यासाठी कधीच संपणार नाहीये.
आणि तुला जाऊ दे म्हणायला लाज नाही वाटत?
परत घेते माझं सगळं घेते.
लाज नाही वाटत?
समोर मी तुला काल पण सांगितलं.
Vasundhara,
ती तिच्या रूम मध्ये असणार ना. काय okay?
no, I am not okay. Akhil, Vasundhara ना स्वप्नात पण मला माझ्या थोबाडीत मारताना दिसतीये.
अरे यार तनू, तू अजून किती दिवस त्याच्यात अडकणार आहेस? जाऊ दे ना आता, संपलाय तो विषय.
अखिल, हा विषय तुझ्यासाठी संपलाय, पण माझ्यासाठी कधीच संपणार नाहीये. आणि तुला लाज वाटत नाही म्हणायला?
हाँ, थोड़ा बैलेंस पीछे रखो, लाइट गिरेगा.
वाकू नको, स्लाइड घे लेफ्टला, लेफ्टला. हा, रोलिंग. वळण्यापासून त्याच्याकडे.
लाज नाही वाटत तुला?
ॲक्शन.
अखिल, हा विषय तुझ्यासाठी संपला असेल, पण माझ्यासाठी कधीच संपणार नाहीये. आणि तुला लाज वाटत नाही असं म्हणायला की सोडून दे? काहीतरी कर ना.
मी काय करणार आहे आता याच्यामध्ये? हे बघ, जे काही घडलं होतं ना ते तुमच्यात आहे. त्या दिवशी तू दारू पिऊन नशेत तिला वाटेल तसं बोललीस म्हणून तिने काल तुला मारलं. तर मी काय करू शकणार याच्यात?
अशक्य आहेस तू, खरंच एक नंबरचा अशक्य आहेस. नाही, तुला माझी पर्वाच नाहीये ना, फरक कुठे पडतो तुला काही?
यार कमॉन यार, are you serious right now? यार ऑलरेडी खूप टेन्शन आहे माझ्या डोक्यावरती यार. अख्खी कंपनी रन करायची मला, दिवस रात्र मी मेहनत करतोय, रोज काम करतोय यार. उद्या पण मीटिंग साईन अप आहेत.
जाऊ दे. नाही बघ, मला आता वाद घालायचा नाही. I need some rest. मी झोपतोय. Good night.
अखिल, मी
पीछे पीछे बैलेंस.
ते एक नंबरचा अशक्य आहे, हे चालेल का?
अशक्यच, एक नंबरचा अशक्य असं म्हणाले मी दुसऱ्या.
नाही नाही, एक नंबर नाही.
मग.